अगं, आज काय झालं मला माहिती आहे का? पैसे वगैरे सब राहिले तिथं. मी आता उसने मागून आणले माझ्या बहिणीकडून. ताई, आताचे पैसे दे. ATM घरी, सर्व घरी राहिलं.
राहू दे, राहू दे.
आणि गाडी घेऊन आलो असं, डिझेलले पैसे नाही, काही नाही. तरी म्हणलं माझ्या आईला मला द्यायचे, हे ठेवतो. हा, पैसे ठेव चांगले. लागले तर मला सांग, मी तुला तुझ्या मोबाईलवर पाठवून देतो ट्रान्सफर करून. जाऊ मग.
मोबाईलचा नंबर माहिती आहे?
ये गले मिल जा रे शांताबाई, तू हिम्मत ठेव थोडीशी. हा, ठेवते ना. अरे, तुला काय नाही होत रे. आपली हा?
नाही ना, झोपच उडली तर मग काय?
काय झोप नाही, तू ध्यान कर, बस झालं.
95 वर्ष झोपली ना, आता काय झोप पाहिजे आहे हो?
तू झोप नाही होत.
झोप उडली. आणि झोप उडली का बस सकाळी.
अरे हा, काल काकू आलती ना आई, काकू आलती. नाही, तिथं आलती ते, हे बसून आली बिचारी. ठीक आहे, घे काळजी. Okay, bye bye bye. Okay, bye, झोप.